ज्यांनी संतोष देशमुखाचा मुर्दा पाडला त्याचा आका शोधला पाहिजे, यामध्ये दिरंगाई होता कामा नये. मारेकऱ्यांचे शागिर्द कोण हे शोधलं पाहिजे. नागपूरमध्ये विधिमंडळाच्या आवारात प्रसारमाध्यमांशी बोलताना खुद्द भाजप आमदार सुरेश धस यांनी अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडेंवर केलेले आरोप. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात चांगलंच गाजतंय. यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप सुद्धा होत आहेत. या हत्येप्रकरणात dhananjay munde यांचे राईट हँड walmik karad यांचं नाव आल्यानं धनुभाऊ चांगलेच अडचणीत सापडलेत. विरोधी बाकावर असलेली महाविकास आघाडी तर धनंजय मुंडेंवर तुटून पडलेच, पण महायुतीतीलच सहकारी असलेल्या सुरेश धस यांनी सरपंच हत्या प्रकरणी dhananjay munde यांच्याकडे अप्रत्यक्षपणे बोट दाखवल्यामुळं चर्चांना आता उधाण आलंय. तसेच या निमित्तानं मुंडे विरुद्ध धस हा जुना संघर्ष पुन्हा एकदा पेटलाय. धनंजय मुंडेंना खिंडीत गाठण्यासाठी सुरेश धस यांनी मोक्यावर चौका मारलाय का? मुंडे धस हा वाद नेमका आहे तरी काय, याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी पाहूयात नेमकं काय घडलं. तर सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणावरून राजकारण चांगलंच तापलंय. या प्रकरणी सुरुवातीपासूनच धनंजय मुंडेंवर टीका केली जात होती. त्यानंतर santosh deshmukh यांची हत्या आर्थिक व्यवहारातून झाली, त्यामागं जातीय कारण नव्हतं असं धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केलं. मात्र मुंडेंच्या या उत्तराला सुरेश धस यांनी प्रत्युत्तर देत म्हटलं की santosh deshmukh यांची हत्या ही आर्थिक देवाणघेवाणीतून झाली नव्हती. मी पण जिल्ह्यात राहतो. संतोष देशमुखांच्या पाठीवर एक इंचही जागा राहिली नव्हती, इतकं मारलेलं. त्याला मारताना एका व्यक्तीला व्हिडिओ कॉल करून दाखवण्यात आलं. तो कॉल नेमका कुणाला केला होता याची चौकशी करावी. त्याला देखील 302चा आरोपी केलं पाहिजे. मारहाणीनंतर संतोष देशमुखला पाणी देखील दिलं नाहीये. 2 तास त्यांना मारहाण केली. मी SIT नियुक्ती संदर्भात पत्र देखील दिलंय. आधी CID चौकशीची नियुक्ती झाली आहे. CID ला नावं ठेवत नाहीये, मात्र घटनेचा तपास लोकल पोलिसांकडे ठेवावा यासाठी मागणी केली. ज्यांनी संतोष देशमुखांचा मुर्दा पाडला त्याचा आकाश शोधला पाहिजे. दिरंगाई होता कामा नाहीये. मारेकऱ्यांचे शागिर्द कोण हे देखील शोधलं पाहिजे, असंही सुरेश धस यांनी म्हटलं. धस यांच्या भाषेतून ते सरळ सरळ dhananjay munde यांच्याकडे बोट दाखवतायत हे तर क्लिअर दिसतंय. मात्र मुंडे धस यांच्यात नेमका कसला संघर्ष आहे, या वादाची किनार नेमकी काय ते पाहूयात. तर मुंडे विरुद्ध धस या संघर्षाचं पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी वाद. बीडमध्ये यापूर्वी गोपीनाथ मुंडे आणि आता पंकजा आणि dhananjay munde हे वंजारी समाजाचे नेते म्हणजेच एक प्रकारे ओबीसींचे नेते राज्य करतात. गोपीनाथ मुंडेंनी राज्यात माळी, धनगर, वंजारी असा माधव पॅटर्न राबवला होता आणि एकेकाळी तो चांगलाच यशस्वी सुद्धा झाला होता. मात्र यामुळं मराठा समाजात नाराजी पसरली होती. तेव्हा बीड सारख्या जिल्ह्यात मराठा नेत्यांची पोकळी भरून काढण्याचं पहिलं काम केलं ते आमदार सुरेश धस यांनीच.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सुद्धा सुरेश धस हे नेहमीच अग्रेसर राहिले. त्यांनी बीड जिल्ह्यात त्यासाठी रॅली सुद्धा काढली होती, ज्याला अनेक नेत्यांचा प्रतिसाद सुद्धा मिळाला होता. भाजपच्या समर्थनात ही रॅली आहे असं त्यावेळी सुरेश धस यांनी म्हटलं होतं. पण बीडच्या तत्कालीन खासदार प्रीतम मुंडे यांनी सुरेश धस यांच्या रॅलीला अनुपस्थिती राहिल्यानं धस विरुद्ध मुंडे या संघर्षाला मराठा विरुद्ध ओबीसी वादाची किनार आहे का अशी शंका त्यावेळी व्यक्त करण्यात आली होती. धस आणि मुंडे यांच्यातील संघर्षाचं दुसरं कारण म्हणजे dhananjay munde यांच्या नेतृत्वाला सुरेश धस यांचा कायमचा विरोध राहिला. 2012 मध्ये dhananjay munde यांनी भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळी सुरेश धस हे राष्ट्रवादीचे आमदार होते. मात्र मुंडे राष्ट्रवादीत आले आणि धस यांच्यापेक्षा वरचढ होऊ लागले. पक्षानं धनंजय मुंडेंना विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद दिलं. dhananjay munde हे नाव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कमी वेळेत मोठी झेप घेत होतं. तसंच ते बीडच्या राजकारणात सुद्धा आपली पकड नीट करत होतं. अशा वेळी dhananjay munde यांच्या राजकारणाला ब्रेक लावण्यासाठी सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंसोबत हात मिळवणी केली. 2017 मध्ये जिल्हा परिषदेतील आपले 5 सदस्य भाजपच्या गोटात पाठवून सुरेश धस यांनी भाजपला सत्ता स्थापन करण्यात मदत केली. त्यानंतर धनंजय मुंडेंनी सुरेश धस यांच्यावर जोरदार निशाणा सुद्धा साधला होता. धस आणि मुंडे यांच्यातील संघर्षाचं तिसरं कारण म्हणजे लोकसभा आणि विधानसभेत घडलेलं राजकारण. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटला होता. त्याचा फटका पंकजा मुंडेंना बसला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी pankaja munde यांचा धक्कादायक पराभव केला होता. सुरेश धस यांच्या आष्टी विधानसभा मतदारसंघातून पंकजा मुंडेंना 32,000 लीड मिळालं होतं. मात्र 2019च्या निवडणुकीच्या तुलनेत हे लीड निम्म्यावर आल्यानं धस यांनी पंकजाताईंचं काम केलंच नाही असा आरोप pankaja munde यांच्या समर्थकांकडून करण्यात आला. सुरेश धस यांनी आपण पंकजाताईंचं काम केलं असं स्पष्टीकरण देऊन सुद्धा मुंडे समर्थकांची नाराजी काही केल्या दूर झाली नाहीये. त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली. सुरेश धस पुन्हा एकदा आष्टी विधानसभा मतदारसंघातून उभे राहिले. मात्र त्या ठिकाणी भाजपचे भीमराव धोंडे यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरला. या निवडणुकीत सुरेश धस यांनी विजय मिळवला, पण जिंकून येताच त्यांनी पंकजा मुंडेंवर निशाणा साधला. pankaja munde यांनी विधानसभा निवडणुकीत माझ्या विरोधात काम केलं, शिट्टीवर उभ्या असलेल्या माणसाचं काम त्यांनी केलं, त्यामुळं त्या मंत्री झाल्या तरी मी त्यांचं काम करणार नाहीये अशी भूमिका सुरेश धस यांनी घेतली. एकूणच काय तर बीडच्या राजकारणात धस विरुद्ध मुंडे असा संघर्ष पाहायला मिळतोय. त्यातच मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात walmik karad यांचं नाव आल्यानंतर ज्याप्रमाणे विरोधी बाकावरील महाविकास आघाडी dhananjay मुंडेंवर टीका करू लागली, अगदी त्याचप्रमाणे महायुतीतील आमदार असूनही सुरेश धस यांनी या संपूर्ण हत्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी करत धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढवण्याचं काम केलंय. त्यामुळं इथून पुढच्या काळात सुद्धा बीडमध्ये धस विरुद्ध मुंडे असा मोठा संघर्ष आपल्याला बघायला मिळू शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतं, सुरेश धस यांची भूमिका योग्य आहे का? सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात कोणाकोणाचा सहभाग असू शकतो? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.